सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, माझं नाव युवराज दशरथ भोसले, राहणार मसवे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर.
म्हणजे ही जी गाय आहे साहेब, ही देशी गाय आहे की नाही?
देशी गाय.
ह्याला आपण काय वापरलं?
मिल्क चार्जर हे वापरलेलं एक महिना झाला.
वापरलं. कधी वापरलं? एक महिना झालं. बर. वापरल्यानंतर काय बदल झाला आणि कशा कशा करता वापरलं होतं ते?
ती ज्या वेळेला हे प्रोडक्ट आणलं, म्हणजे दीपकदादा खोत, हां दीपकदादा खोतांनी आणलं, हां त्यावेळी गाय पुजायलाच त्यांच्या घरी नेलेली सुरुवातीला.
हे साहेबांनी चालू चालू केलं इथं. बर बर. म्हणजे साहेबांना तसे देशी गाईची आवड, मग त्यांनी पुजारीसाठी बोलवली.
आवड जास्त. हो हो.
बर.
सहजयोग यांचं जे माताजींचं हे आहे त्या ह्याच्यातनं माझ्या संपर्कात जास्त, म्हणजे यांना देशी गाईचं किंवा याचं जास्त प्रेम.
हां. बर. हां
आणि ज्यावेळी मी नदीला ज्यावेळी नेतोय त्यावेळी माझ्या संपर्कात जास्त असतात ते. गाईला नदीला नेते त्यावेळी तिथे येणं भेटणं.
हां हां हां. बर.
मला म्हटले गाय चांगली आणि पुजायला आणायला पाहिजे. ठीक आहे म्हटलं आणूया.
हां हां हां.
त्यानंतर सुरुवात झाली. ज्यावेळी मी पुजायला नेली त्यावेळी एक किलो त्यांनी गाईसाठी फुकट दिले, हां फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये दिलं. बर.
ते मी त्या गाईला दिलं.
हां.
त्यावेळी ही गाय व्यालेली नव्हती. एक महिना म्हणजे एक आठ दहा दिवसाची अवधी होती गाईला येण्यासाठी.
बर. हम्म.
आणि मी एक किलो विकत घेतलं सुरुवातीला आणि मी एक किलो हां घेतलं.
म्हणजे त्यांनी दिलेलं एक किलो फ्रीमधलं तुम्ही एक किलो विकत घेतलं. बर.
आणि त्याच काळात दुसरी गाय तिला म्हणजे पातळ हगणे ताप, हां हां दुसरी गाय गोट्यात आहे.
शेणपात दुसरी एक गाय आहे आपली, ती आपल्या आत गोठ्यात आहे. बर. हां.
आणि पातळ हे होणं, खाल्लेलं तसंच पडणं.
हम्म. चारा त्या शेणातनं तसाच यायचा.
हो हो. आणि ते मी एक किलो चार ते पाचच वेळा मी दिला असेल, म्हणजे पाच एक किलो पाच दिवसात मी संपवलं.
बर. हां. बर.
पाच दिवसात संपवलं, तिचा रिझल्ट आला.
हम्म हम्म
त्यानंतर ते एक किलो दिलेलं ह्या गाईला घातलं.
हम्म
ही गाय दहा अकरा दिवसानं व्याली.
हम्म
पण त्याच्या आधी दोन, आता ही तिसरं वेत आहे माझ्याकडं गाईचं.
हम्म. बर.
त्यावेळी दोन येताला हिनं दूध दिलं नाही किंवा जवळ येऊ दिलं नाही आम्हाला, येऊ दिलं नाही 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 किंवा लात मारणे हा प्रकार.
जवळ सुद्धा येऊ दिलं नाही. बर. हां. हम्म हम्म.
आज त्या ह्या गाईला मी ज्यावेळी घातलं हे ते संपल्या दोन किलो संपल्यानंतर पाच किलोची मी बादली आणली आणि ते ह्या गाईसाठी वापरली.
हां. बर. हां.
आज या गाईला साडेतीन लिटर दूध आहे आणि समाधानानं दूध देते गोट्यात.
समाधान कासात हात घालू देते, दूध पण देते.
हो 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 हो. आणि साडेतीन लिटर दूध देते.
किती लिटर साहेब? साहेब देशी जनावराचं दूध किती निघतं हो?
एक लिटर म्हणजे जास्त होते, एक दीड दोन लिटर.
अहो ते अर्धा लिटर एक खोंगा निघलं, घरात चहापुरतं जरी निघाल तर लोक नशीब म्हणतात, आहे की नाही?
हा हो, नशीब म्हणतात. आणि आपल्याकडे आता साडेतीन लिटर दूध देते आणि या पाड्याला परत पाण्यावर घालून परत वेगळं देते पा पाड्यासाठी.
हां. म्हणजे पाड्यासाठी पण आणि राखून ठेवती.
हो हो, ठेवती ठेवती.
साहेब म्हणजे अगोदरच्या दोन वेताला काय परिस्थिती होती अगोदर?
गाईला गाय जवळच येऊ देत नव्हती, लात मारणे नाही नाही घालू देत नव्हती.
कास. बर. कासात हात सुद्धा घालू देत नव्हती. म्हणजे मिल्क चार्जरनं काय काय चमत्कार केला हो?
चमत्कार म्हणजे हे जे दीपक दादा खोत आहेत, त्यांचं आशीर्वादच म्हणायचा, देव माणूसच म्हणायचा मला भेटला की त्यांचं माताजींचं हे असेल आध्यात्मिक, आणि ह्या ह्याचं जे मिल्क चार्जर आहे त्याच्यावरती रामाचं नाव पण आहे आणि खरोखर रामासारखा देव माणूस मला भेटला आणि आपल्यासाठी चांगलं हे केलं दीपक दादांनी.
हां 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 बर. मिल्क चार्जर हां हां बर. रामबाण उपाय मिळाला.
हो हो हो.
बरं साहेब, ही मिल्क चार्जर जर ह्या गाईला वापरलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती?
जवळच जीव दिलं नसतं आणि दूध पण दिलं नसतं नसतं.
हां, दूध पण दिलं नसतं. साहेब, ती जे दूध आहे आता काय रेटने जातो ती दूध?
आता नव्वद रुपये लिटरनं दूध आहे साध्या गाई.
नव्वद रुपये लिटरनं साहेब साडेतीन लिटर दुधाचे पैसे किती झाले?
हो
म्हणजे तीनशे रुपये दररोज आपल्याला एक्स्ट्रा बेनिफिट चालू झाले, आहे की नाही?
हो हो एका वेळेला, एका एका वेळेला, हो
तर एका वेळचे सकाळचे आणि संध्याकाळी
एका वेळेचे. हो, संध्याकाळी तेवढंच देते ना परत, आणि संध्याकाळी साडेतीन लिटर दूध देते
सकाळी साडेतीन लिटर म्हणजे सात लिटर गाई ही दूध देते देशी.
देते देते. हो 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 होय,
काय सांगताय? म्हणजे किती रुपये झाले साहेब? सकाळी तीनशे रुपये आणि संध्याकाळी तीनशे रुपये, सहाशे रुपये.
संध्याकाळी तीनशे, सहाशे रुपये.
जी गाई एक रुपयाचं सुद्धा दूध देत नव्हती ती आज सहाशे रुपयाचं दूध देते.
नव्हती नव्हती शंभर टक्के देत नव्हती. हो हो.
मिल्क चार्ज किती ग्राम चालता साहेब?
मी तिला पन्नास ग्रॅम देतोय संध्याकाळी पन्नास,
सकाळी पन्नास, संध्याकाळी पन्नास, म्हणजे किती रुपये खर्च झाले? तीनशे सदतीस रुपये खर्च झाले.
सदतीस रुपये एका वेळचे.
किती? एका टायमाला सदतीस रुपये खर्च करा, सहाशे रुपये मिळवा.
हो हो मिळवा. नाही खरं.
किती खरं कुठं आहे?
हो हो सहाशे रुपये. हो हो करा, एकदम करा.
आणि पाड्याचं जे दूध आहे ते वेगळंच आहे,
वेगळा आहे वेगळा आहे. तिची लव सुद्धा चांगली आहे.
है की नाही?
या गाईचं दूध आणि जे प्रोडक्शन घातलंय आम्ही किंवा या गाईला चकाकी आहे ती फक्त याच्यामुळे.
हा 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 बर, चकाके साहेब, अगोदर केस कशी असायची गाईवरती?
हो, केसाशी केसाशी प्रंगटलेली असायची गाईची.
म्हणजे उलटी झालेली अशी मरकी मरकी केस होती.
हो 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 मरकी केस असायची.
बर, आणि आता
आता गाईला लव किती आहे बघायची, किंवा गाय गाय व्याल्यानंतर थोडी सुद्धा उतरलेली नाही.
गुटगुटीत झाली अशी नाही. आता साहेब, आता हे येऊन किती दिवस झाले?
नाही येऊन आता मला वाटतं एकविसावा दिवस असेल आता, एकविसावा दिवस
किती? एकविसावा दिवस. ज्या वेळेला गाईच्या पोटातलं बाळ ज्याला बाहेर येतं त्यावेळेला पोट बसतं का वाढतं?
बसत.
बसतं का नाही?
हो हो आम्ही करतो की पंधरा वर्ष झाली.
तुम्ही दुग्ध व्यवसाय किती वर्षाला करताय? पंधरा वर्षाला दुग्ध व्यवसाय करताय.
हो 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 हो
म्हणजे तुम्ही देशी जनावर पण आहेत आणि जर्शी पण आहेत, बर, म्हैस पण आहे.
हो जर्सी पण आहे, म्हस पण आहे आपल्याकडं.
ते आता गोट्यात आत आहे, ते पण आपण व्हिडिओ घेऊ.
हो हो हो
परंतु ह्या गाईचं वैशिष्ट्य असं आहे की ही गाई आपल्याला हात सुद्धा लावून देत नव्हती, एक थेंब सुद्धा दूध देत नव्हती, ती आज सात लिटर दूध देते, है की नाही?
जवळ येऊ देत नाही, देत नाही देत नाही. होय होय. फक्त हिला एक वैशिष्ट्य आहे की गोट्यात धार काढते वेळी बाई चालत नाही.
नाही.
नाही पण मला वाटत होतं की बाबा यावेळी सुद्धा तशीच करेल, पण यावेळी नाही.
बर बर
शांत उभा राहत्या, लात न मारता उभा राहत्या, पाय सुद्धा उचलत नाही.
हा नाही.
नाही नाही अजिबात नाही.
बर, ही शांत झाली का असेल?
कारण तिचं दुधाचं प्रेशरच तेवढं आहे आता हे प्रोडक्शन.
म्हणजे तेवढ्या प्रेशरनं दूधच येते बाहेर, त्याला ते आत म्हणजे ठेवून उपयोगाचच नाही.
हो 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 नाही नाही त्यामुळे
ती काय करते, ना इलाज असतो, द्यायलाच पाहिजे ती, है की नाही?
द्यायलाच पाहिजे. हो हो मिल्क चार्जरमुळे त्याचा हे झाला त्याचा.
हा चमत्कार कसा काय झाला असेल साहेब? बदल झाला.
हो हो
आतापर्यंत किती गेला असेल टोटल? तुम्ही किती वापरलं?
आता सात किलो वापरले बघा मी आता दोन हा आणि परत आणि पाच किलो
पहिले साहेबांनी दिलेले एक किलो फ्री, तुम्ही आणलेले एक किलो विकत, त्यानंतर तुम्ही पाच किलो का बरं आणलं?
मला रिझल्टच त्याचा आला, त्यामुळे मी आणलं.
आणलं.
हो हो.
साहेब, तुम्ही आता किती जनावरांना वापर चालू केलाय?
आता सगळ्या जनावरांना माझ्याकडे चालू चार जनावर.
टोटल जनावर किती आपली? चार जनावर. त्यातल्या दुसऱ्या गाईचा जो तुम्हाला हिटचा प्रॉब्लेम आहे तो जरा सविस्तर सांगा की.
काय झालं तिला त्याच काळात तिला म्हणजे टेम्परेचर आलं आणि संडासला पातळ झालं, पातळ पूर्ण पातळ असं की भरताच येत नव्हतं, येत नव्हतं एवढं नव्हतं नव्हतं.
हां, बर. शेण पातळ येत होतं. किती पातळ येत होतं? हातानं सुद्धा भरता येत नव्हतं, सुपलीनं सुद्धा भरता येत नव्हतं. बर, हां,
आणि तिला थोडीशी ते खाज टाईप असते की नाही तसं झालेलं.
बर. अंगाला खुरज वगैरे झाल्या का होतं?
हा, आणि पाच लिटरची गाय अडीच दोन अडीच लिटरवर माझा विचार होता द्यायची आणि दुसरी गाय घ्यायची.
पाच लिटरची गाय किती लिटर आली?
अडीच लिटर दोन अडीच लिटरवर आलेली.
अडीच लिटर आली.
हो, जर्सी गाय.
जर्शी गाय. बर. आणि
आणि मी म्हटलं आता काय याचा विचार केला, परवड दोन लिटर किंवा अडीच लिटर दूध हे या खाद्याला परवडण्यासारखं नाही आणि आताच्या याला परवडणार.
परवडत नाही. हां,
हे घातल्यानंतर परत हाय त्या रुटीनवरती पाच लिटरवरती दूध आले तिला. हो हो, पाच लिटर दूध आहे.
आलं म्हणजे अडीच लिटरचं परत पाच लिटर झालं. बर,
आणि गाईला म्हणजे लव किंवा शाईन चांगली आहे. हो हो, चांगले आहे.
जबरदस्त आली, चमक चांगली आली. बर. आणि बाकीचं काय समस्या?
शेण
शेण वगैरे कसं आलं?
शेण चांगला आहे, म्हणजे असं ह्याच्या पुरण आपण हे असते की नाही, हा पुरण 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 असते तसं.
पुरण पुरण म्हणजे पोळीचं पुरण म्हणते तसं एवढं एवढं एकदम मुलायम आलंय.
हो हो, आता आपण गोट्यात बघू आपण तसं त्याचा रिझल्ट आपण आहे.
बर, एवढं मऊ आलं.
हो हो,
हे शेण मऊ म्हणजे असं पोवाट येण्याचं कारण काय असं का बरं येते ती?
हे ह्या मिल्क चार्जरमुळेच त्याचा फरक आहे.
पचनक्रिया. मिल्क चार्जरने कशावर काम केलं?
पचनक्रिया, हा पचनक्रिया
पचनक्रिया. खाल्ल्यालं सगळं पचलं तर ते शांत राहतं.
पचलं पचलं.
आता हे पण गाई बघा, ही शांत का उभारली?
हो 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 की त्याला आता काय प्रॉब्लेमच काय नाही ना त्याला,
काय नाही. ती शांत का नव्हती? तर तिच्या पोटात काय होत होता?
हे होतं प्रॉब्लेम होता.
प्रॉब्लेम होता. त्याला ते आतनं आग होत होती.
हो
जसं त्वचेला रोग असतो तसं सुद्धा पोटातनं सुद्धा काय असतो साहेब, भडका उठलेला असतो.
तसं भरतो,
तर भडका जर विझवायचा असेल तर मिल्क चार्जरशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही, पर्याय नाही, बरोबर पर्याय.
साहेब, हे मिल्क चार्जर आपल्याला उपलब्ध प्रोडक्शनच उपलब्ध झालं नसतं तर काय झालं असतं?
काय झालं असतं म्हणजे ती गाय विकून टाकली असती आणि ही जेवढं दूध देते ते फक्त वासरासाठी हे केलं असतं.
हा, राहिलं असतं.
हो, आणि
आता साहेब वासराला तर एवढं सात लिटर दूध देऊन वासरू किती दिवसाचं आहे म्हणलं हे?
हे एकवीस दिवसाचं वासरू आहे.
साहेब किती कुटकुटीत आहे हो?
हो हो
हा, गोंडस आहे, है की नाही? म्हणजे त्याला सुद्धा दूध तेवढाच हेनं ताकदीने देते ती.
हो हो, दिलं दिलं जातं.
साहेब, आपल्या भागात जर दुग्ध व्यवसाय बघायला, तुम्ही दुग्ध व्यवसाय किती वर्षाला करताय?
पंधरा वर्ष.
पंधरा वर्षाला करताय. तर मी आजपर्यंत काय काय समस्या आल्या आणि त्याच्यावर विलास काय काय केले होते तुम्ही?
मी माझ्या गोट्यात मी दोन म्हशी भाकड काळात विकलेले आहेत,
भाकड झालेल्या विकल्या, किती रुपयाला आणली होती आणि किती रुपयाला विकली?
विकल्यात विकल्या. हो हो, मी तशी गाय ती एक म्हस आणलेली अं, अठ्ठेचाळीस पन्नास हजारच्या आसपास आणली.
हा,
आणि सांगोल्यावरनं माझे मित्र एक बाणग्यात आहेत व्यापारी, त्यांच्याकडनं सत्तर हजार, हो हो, सत्तर हजारला आणलेली, ती सुद्धा भाकडच झाली.
बर. सोलापूर जिल्ह्यातनं? बर बर. किती रुपयाला विकली साहेब ती?
ती पंच सत्तावीस हजारला विकली.
म्हणजे किती लॉस झाला साहेब तुमच्या त्यात त्या दोन जनावरांमध्ये
होय, आणि होय झाला की जवळजवळ पन्नास साठ हजार रुपये खर्च.
लॉस झाला.
हो,
त्यावेळेला जर तुम्हाला मिल्क चार्जर साहेब जर उपलब्ध झाला असतं,
मिळाला असतं तर आज आज गोट्यात जी परिस्थिती आहे या मिल्क चार्जरमुळे जनावर चांगले आहेत आणि आता गाभण सुद्धा भरवलेली आहे, ती गाभण आहे.
हा, लगेच म्हणजे परत रिपीट होत नाहीत.
हो हो, नाही नाही नाही, हे त्याचाच परिणाम वाटायला लागलाय मला.
कसं काय बरं?
म्हणजे मी एक महिना जरी वापरलं तरी त्याचा मला रिझल्ट चांगल्यापैकी आलेला आहे.
म्हणजे अगोदर हां साहेब, तुम्ही फक्त महिनाभर झालं वापरलं तर तुम्ही एवढं गुणगान गाताय.
होय होय हो हो.
जर तुम्ही हे कंटिन्यू वापरलं तर तुम्ही जाऊन माझ्या मते सगळ्या गावात
नाही, मी तेच तुम्हाला मगाशी विचारला प्रश्न की किती महिने आपण किती वर्ष घालू शकतो किंवा
हे कंटिन्यू जोपर्यंत जनावर आहे तोपर्यंत त्याला ते द्यायचंच.
द्यायचं.
जसं चमनप्राश असतं तसं हा चमनप्राशच आहे.
हो हो ओके.
म्हणजे दुधाच्या चवीमध्ये काय बदल झाला का हो?
दूध चांगलं आहे या गाईचं किंवा इतर जनावरांचं.
हां
फॅट आज चार पाच फॅट लागतं, नऊ झिरोच्या पुढे एस एन एफ लागतं गाईंचं, तीन झिरो तीन पाच ह्याच्यावर.
हां बर. अगोदर फॅट किती लागायचा? बर, म्हणजे फॅट पण वाढलेला आहे.
हो हो हो.
म्हणजे मिल्क चार्जरने पचनक्रिया सुधार केली, जनावरांची आत्मा शांत केली.
आणि दूध सुद्धा दूध सुद्धा कमी होते.
हां
ते दूध आज बारा लिटर दूध जाते, म्हणजे कमी होतं.
हं
गा गाभण आणि असे दूध जनावर होती.
हां
दूध आता कसं हाय ती जनावर आता आहेत, म्हणजे वेळ आलेली नाही किंवा दूध तर हे घातल्यापासून दूध वाढले थोडा,
जनावरं तेवढीच आहेत, व्यायची कंडिशन पण तीच आहे. किती लिटर दूध वाढलं साहेब?
पाच साडेपाच लिटर वरती दुधाचा फरक झालाय.
दूध पाच ते साडेपाच लिटर वाढलं.
हो हो हो. एक महिन्यातला म्हणजे पावत्या आहेत माझ्या मागच्या आणि पुढच्या, तेच दूध
पाच लिटर अगोदर वापरण्या अगोदरचं दूध आणि वापरल्यानंतरचं दूध.
नंतरच. हो हो.
साहेब तुम्ही खर्च आतापर्यंत किती केला? ते एक दोन किलो आणि हे एक पाच किलो, म्हणजे हे एक अठराशे रुपये धरा आणि ते एक आठशे रुपये धरा साहेब.
दोन किलो, पाच किलो, सहाशे, हा
किती झाले? आठशे आणि अठराशे चोवीसशे, अडीच हजार रुपये तुम्ही खर्च केला असं धरू, तर तुमचा फायदा किती झाला यात?
चोवीस. फायदा आता सांगतोय ना, तीन तीन बिलं माझी निघल्यात डेअरीची.
तीन बिल.
हा,
अगोदरचं बिल किती असायचं? एक बिल
सात हजारच्या आसपास निघायचं, साडेसहा सात हजार निघायचं.
अगोदर, आणि आता बिल किती हजार रुपये ते?
आता निघते की नऊ दहा हजार रुपये बिल निघते दहा दिवसाचं.
म्हणजे एका बिलाला तीन हजार रुपये फायदा झाला आणि तीन बिलाचा तीन त्रिक नऊ हजार रुपये फायदा झाला.
हो हो. नऊ नऊ हजार रुपये,
म्हणजे खर्च केले अडीच हजार आणि एक्स्ट्रा बेनिफिट झाले नऊ हजार रुपये एक्स्ट्रा बेनिफिट फक्त दुधाच्या बाबतीत बरं का, बाकीचा हा विषय वेगळा.
नऊ हजार दुधाच्या बाबतीत वेगळा आहे. जनावर
डॉक्टर आधी साहेब किती दिवसाला यायला लागायचे?
डॉक्टर सारखे यायचे मस्टर्ड होणे किंवा हे.
बर
आता त्या दुसरे एक गाय तिच्यासाठी मस्टर्ड झालेला मागच्या वेताला, पण ह्या वेताला हे घातल्यापासून म्हणजे मस्टर्ड नाही नाही.
बर हां, मस्टर्ड वगैरे होत नाही. तर म्हणजे मिल्क चार्जने काय काम करावं बघा, जे काय जे काय जनावरांना समस्या असतील त्या सगळ्या समस्या गायब, डॉक्टर तर येत नाही.
हो हो हो. आणि मी माझ्या संपर्कात जेवढी माझी मित्रमंडळी असतील तेवढे मी दीपकदादांना दिलेले आहेत की बाबा हे वापरा.
का बरं?
ज्यावेळी मला रिझल्ट आला
हां साहेब, तुम्ही आता पंधरा वर्षाचा दुग्ध व्यवसाय करताय, तुम्ही आजपर्यंत किती कंपनीचे प्रोडक्ट असले वापरले असतील?
हो वापरलेत की मिल्क म्हणजे तसं काही हे सांगता येत नाही.
किती? बरेच असतील.
हो हो.
असा रिझल्ट कधी बघायला मिळाला का?
नाही नाही, ह्याच्या आधी सुद्धा मी याला या गाईला गाभण काळात घातलेलं होतं, पण हे घातल्यानंतर जो रिझल्ट आलाय तो फक्त ह्याच्यामुळे चालला.
हां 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 बाकी कुठल्याच प्रोडक्ट आला नाही.
नाही नाही हो
साहेब हे मिल्क चार्जर प्रत्येक शेतकऱ्यांना वापरलं तर काय होईल हो?
वापर नाही वापरलं तर त्यांचं सोनं होईल.
काय होईल? हम्म कोल्हापूर जिल्हा तसा बघायला गेलं तर दुग्ध दुग्ध पंढरी म्हणून ओळखला जातो, है की नाही?
हो हो
घरटी दुग्ध व्यवसाय केला जातो, कारण की घर खर्च हा दुग्ध व्यवसायावरच चालतो आणि बाकीचं जे काही शेतीचं काही इन्कम आहे तो नेट प्रॉफिटमध्ये राहील, असा एक ह्या शेतकऱ्यांची एक मानसिकता असते.
चालतो चालतो हो राहील.
तर घर खर्च सुद्धा निघत नाही, इतकी बिकट परिस्थिती झालेली आहे.
झालेले आहे, झालेले आहे.
झालेली आहे का नाही?
हो हो.
तुमची पण होती, आज परिस्थिती काय झाली?
होती होती. हे वापरल्यापासून खरोखर चांगलं राहिलं राहिले राहिले.
चार रुपये साहेब शिल्लक राहायला लागली आहे का नाही?
हो हो.
सर, आता आपण ही मिल्क चार्जर वापरण्यापूर्वीची जनावरांची जी कंडिशन होती म्हणा की अवे म्हणजे जे गाभण न जाण्याची, बाकीच्या ज्या समस्या होत्या त्या सगळ्या दूर झाल्या आहे का नाही?
गाभण न जाणे किंवा हो हो झाले झाले.
तर तुम्ही आता किती शेतकऱ्यांना सांगितलं पण आतापर्यंत?
मी आता माझ्या मार्फत ज्यांना ज्यांना मी मी नेऊन दिलेले आहेत बादल्या दीपक दादांच्याकडनं,
होय, बऱ्याच शेतकऱ्यांनी
का साहेब ह्यांनी
कारण मग नाही नाही ज्यांना
दिली. होय,
ह्यांनी मिन मिल्क चार्जर बर
विचारावं की मी नेऊन दिल्यात, दीपक दादांना वेळ नसला तर मी त्यांना घरपोच केल्यात माझ्या
केल्या कस
वापरा आणि
मित्रांना वापरा हे.
काय? का बरं?
फरक आहे.
मग फरक मला ज्यावेळी जाणवला, कारण इतरांना माझा जो तोटा झाला तो इतरांना होऊ नये.
हा, होऊ नये म्हणून ही एवढी तुमची प्रामाणिक भावना आहे.
हो हो हो.
साहेब, राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
नाही नाही, देव माणूसच राम सर हे देव माणूसच हे आम्हाला भेटले, म्हणजे ह्या ह्याच्यातून आम्हाला भेटले देव माणूसच.
हा, आहे की नाही साहेब?
हो हो
हे जनावरांना पण एवढं आशीर्वाद लागतात आणि जे दूध येते दुधाच्या बाबतीत म्हणजे चवीच्या बाबतीत काय अनुभव आहे?
हो. दुधाला चव चांगली आहे आणि दुधाची जी शाई तापवल्यानंतर जी शाई येते ती म्हणजे एक बोटाची शाईचा थर असतो,
हा, किती
भाकरी सर.
एक एक बोटाचा तुम्हाला.
जाड, एवढी जाड असते.
हो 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 हो.
अगोदर शाई कशी असायची म्हणजे आपली रद्दी पेपरगत, आता बोटागत जाड येते.
पातळ असायची शाई. हा हो हो. आता हो बोटागत जाड.
जाड शाई कधी येते हो? दूध घट्ट असल्यानंतर का पात येते?
दूध जर चांगले असेल, दूध घट्ट असल्यानंतरच, त्यामुळेच ते फॅट आणि हे एस एन एफ जे वाढले ते त्याचाच फरक आहे ना तो.
हा, फरक आहे साहेब. दूध आता तुम्ही जे दूध डेअरीला घालताय त्या डेअरी मालकांचा काय अनुभव आहे? ते काय म्हणले का नाही तुम्हाला फॅट कसं काय वाढलं एवढं?
आणि मग त्यांना तेच वाटलं की बाबा हे मी मा संस्था आमची स्वतःची संस्था आहे, पलीकडच्या गावात दारवडमध्ये संस्था आहे आमच्या मावस भावांची, तिथं आपलं दूध जाते.
स्वतःची आहे? बर बर हा,
म्हणजे त्यांना वाटलं की बाबा एवढं कसं काय हे झालंय, बदल झालं फॅट एस एन एफ, मग त्यांनाच मी नेऊन दिले दोन दोघा तिघांना मी ते हे केले तिथल्या पलीकडच्या गावातल्या त्या डेअरीतल्या सभासदांना.
बदल झाला, त्यांना पण चमत्कार वाटतोय. हा, कुणाला नेऊन दिल्या?
हो, त्यांनी विचारल्यानंतर हे केलं की बाबा हो हो काय याचा फरक आहे.
सभासदांना तुम्ही नेऊन दिल्या? हा, म्हणजे ते नेऊन विचारलं म्हणजे फॅट एवढं कसं काय वाढलं नाही, सिनेमा असा काय असं?
हो हो.
ठीक आहे सर. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लागते सर?
दीपक दादा खोत.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते, माझं नाव दीपक केरबा खोत, राहणार मसवे.
हं. सर, तुम्ही मार्गदर्शित केंद्र चालू करून किती दिवस झाले साहेब?
आता कुठे सुरुवात महिना झाला सर.
महिना झाला साहेब नाही? त्यातलं तुम्ही किती शेतकऱ्यांना हा मिल्क चार्जरचा लाभ दिला आणि किती दिलं?
हे एक दहा ते पंधरा लोकांनी मी दिलेलं आहे.
किती जणांचा सर आवड म्हणजे रिझल्ट किती जणांचा आला?
सगळ्यांचा रिपोर्ट चांगला आहे, म्हणजे एकदम जबरदस्त आहे म्हणतात सगळीजण.
सगळेजण? म्हणजे असा एक जण तर आहे का हो, ज्याने मिल्क चार्ज नेला आणि त्यांनी सांगितले की आम्हाला रिझल्ट आला नाहीत, असं एक तरी नाही?
असा कोण अजून तरी भेटलेला नाही.
म्हणजे तुम्ही साहेब मूळ व्यवसाय काय तुमचा?
आमच्याकडे शेती समजा ब्लेड लेवलिंगचं ट्रॅक्टर होता, ते आम्ही आता दिलाय.
म्हणजे फळीचं ट्रॅक्टर म्हणा.
हां हां, पहिले ब्लेड आता मग काय निवांत असतो आणि सहयोग करणे, सहयोग करायचा माताजीचा,
बर, शेती. बर बर
सहयोग माताजींचं.
परमपूज्य निर्मला देवींचा सहयोग करणे एवढंच काम आहे.
बर. आता तुम्ही साहेब एवढं पुण्याचं काम चालू केलं हे की नाही, ह्यातून तुम्हाला काय समाधान वाटतंय आता?
ते माझं म्हणजे माझं की नाही ह्या स- सध्या पूर्वीपासून प्रेम आहे सर. मी गाईसाठी मी पूर्वीपासून म्हणजे गोमातेसाठी काम करतोय, मला आवडते.
हां हं.
मग यांची गाय वेळेनंतर माझ्या मनातच भरली की बाबा हिचा आशीर्वाद आपल्याला मिळू दे, म्हणून मी म्हणलं तू घेऊन जा गाय आमच्या घरी पूजा आण, आणि याला पुढा दिला.
हां हां हां.
आणि त्यानंतर काय यांनी तुम्हाला सांगितलं की काय झालं ते सांगितलं ते काय, आणि तिचा आशीर्वाद मला मिळाला.
बाकी सगळी हिस्ट्री त्यांनी ते पूर्ण सांगितली,
सो मग हेच आमचं काही आहे की जन्माला काय आशीर्वादच घ्यायचा, आशीर्वाद बस
मिळाला आहे का साहेब? जन्माला येऊन माणसानं गोमातेचा आशीर्वाद जर घेतला तर तो पुढच्या दहा पिढ्यांना आशीर्वाद लागतो.
दहा पिढ्या मिळत. आणि मी सर कसं ज्यांच्या ज्यांच्या घरी आहे गोमाता त्यांच्या घरी मी सारखं विजिट देतोय.
हा
मग ते मला असं दूध ते आपल्याला कळते की चव त्या वेगळ्या आहे ना, दिवसभर ते तोंडात राहते कळते
राहती. साहेब तुम्ही मिल्क चार्जर वापरल्या वापरण्या अगोदर च चवीचा अनुभव आणि वापरल्यानंतरचा अनुभव काय होय?
एकदम मधुर आणि गोड आहे, चवीला एकदम सुंदर, एकदम गोडी आहे तिला.
गोडी लागते,
आणि तो दिवसभर तोंडाला चव जायचंच नाही नाही
जात नाही एवढं म्हणजे ला म्हणजे हा
आणि मी ही गाय व्याल्यानंतर मी पहिलं दूध दीपक दादांनाच तीन बाटल्या भरून दिल्या.
मला नेऊन दिलं ते.
काय सांगताय,
आता ते मारवाडीला भेटले ते सुद्धा आता ते आपल्याला दूध देणार आहे त्या हे जे सैवाल गायचं हे आले की पहिले तुमच्या घरी, म्हणजे आपल्याला
गाईचं बघा म्हणजे
नाही, मला खरोखर मला चांगलं वाटलं की बाबा ह्यांच्यामुळं आपलं चांगलं झालंय किंवा
एवढं आव.
चांगलं झालं,
या आपल्याला गुरु भेटल्यासारखं झाल्यामुळं मी म्हणलं की हो
बरोबर. म्हणजे मार्ग महत्वाचा, मार्ग चांगला महत्वाचा साहेब. मार्ग तर भरपूर असेल, कारण मार्ग चांगला दाखवणारा गुरु महत्वाचा आहे.
हो मग गुरु आहे.
ओके सर, आपला आतला जो गोटा आहे त्यातला आपण अनुभव घेऊ सर. सर त्या देशी गाई सोबत तुम्ही ह्यातल्या कुठल्या जनावरांना वापरलं होतं?
ओके. त्यांना ही पलीकडची गाय आहे तिला वापरलेली, तिला टेम्परेचर आले, अगदी पातळ म्हणजे पाण्यासारखं.
ह्याला काय झालं होतं म्हणला? टेम्परेचर आलं होतं आणि शेण कसं येत होतं? पातळ येत होतं. आता शेण कसं येते हो?
आता घट्ट आहे ती गाय दिसते की.
हे शेण बघायला गेलो, शेण अतिशय घट आले. आधी कसं येत होतं साहेब शेण?
हो हो, अगदी शेण ह्याच्यासारखं येत होतं पातळ.
पातळ येत होतं.
हो हो.
आणि मिल्क चार्जर वापरल्यापासून किती दिवसात बदल झाला आहे साहेब?
शो चार पाच चार पाच दिवसात त्याचा बदल झाला.
बदल झालाय.
हो हो.
म्हणजे असं शेण आधी कधी येत होतं का हो असं घट्ट?
येत नव्हतं, येत नव्हतं.
म्हणजे काय व्हायचं, चारा चारा खात होतं का व्यवस्थित?
चारा खात होतं पण रवत करत होतं.
हा, रवत करत नव्हतं.
हो, रवत कर हो हो रवत कर रवत करणं.
आता रवत कसं करते? आता बघतोय साहेब बघा, फेस पडेपर्यंत रवत करते.
आणि हिचं पूर्ण खराब झालेली गाय टेम्परेचर आल्यानंतर, म्हणजे एक दोन तीन दिवसात पूर्ण वीक झालेली.
हा, वीक झाली होती. बर,
आता परत चांगली झाली.
म्हणजे पुन्हा हिनं अंग धरलेलं आहे.
हो हो हो
आता अंगावर जर चमक बघायला गेलो, अगदी तेल लावल्या चमकते.
हो हो.
अशी चमक होती बा अगोदर?
आधी अजिबात नव्हती अशी चमक.
Okay sir, ठीक आहे, thank you sir.